आज चरवली ग्रामस्थांची आमच्या गावच्या प्रमुख असं असणारं विठ्ठल मंदिर, या विठ्ठल मंदिरात एक गावची सभा झाली. टीपी आणि डीपी हा विषय, या विषयाला अनुसरून आज ग्रामसभा झाली. प्रचंड बहुसंख्येने सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित होऊन आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये प्रामुख्याने आमच्या शहराचे माजी महापौर सन्माननीय नितीनप्पा काळजे यांनी प्रखरतेने स्पष्टपणे अतिशय सर्वांना समजेन आणि उमजेन अशा पद्धतीने आपली भूमिका, आपल्या गावचा विकास आणि आपल्या गावाला लागलेली ही टीपी आणि डीपीची एक कीड ही कशी दूर करता येईल या विषयावरती आप्पांनी प्रखर असं आपलं मनोगत मत व्यक्त केलं. आप्पांचं मार्गदर्शन आणि पैलवान आमदार महेशदादा लांडगे यांची साथ नक्कीच चरवली गावाला आहे आणि या दोघांच्या माध्यमातून टीपी आणि डीपी हा विषय लवकरात लवकर मार्गी लागेल अशी आशा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.